मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघा वावरात आलो होतो. हे पहा कसा कापूस फुटलाय. हे पहा, हे पहा पाठीमागे तुरीचे बी आता फुलोऱ्यामध्ये आले. आता तूर बी हे पहा फुलोरा आलाय पिवळा धमक त्याला. एखाद महिन्यात येतील शेंगा तुरीच्या बी. हे पहा मित्रांनो, आता कापस वेचणं चालू आहे. बाया बाया जातात कामाला, त्यांना मस्त किलोवर बारा रुपये किलो चालू आहे आता कापूस वे वेचायचं. बाया वेचतात सातशे रुपये आठशे रुपयाचा रोजचा कापूस वेचतात. कापसाला अजून एवढा भाव नाही, कापूस वल्ला असल्यामुळं पाच हजारच पाच हजार रुपये क्विंटल चालू आहे सध्या वल्ला असल्यामुळं. आता हे उत्पन्न बी आता पा पाऊस जास्त झाल्यामुळे त्याचं उत्पन्न बी अर्धा अर्ध अर्धेवर आले, उत्पन्न घटले. पाऊस जास्त झाल्यामुळं बरेचसे बोंड जळून गेले कापसाचे. हे पहा मित्रांनो, आता याचे एकदा व्यसन व्यसन झालाय कापूस, आता फुटलाय डबल, परत एक व्यसन व्यसन होईन एकदा अजून एकदा. आणि हे तुरीला आता हे पहा, हे फुलोरा आलाय आता शिक, हे दिसतंय का? याला येतील आता शेंगा येतील पुढच्या महिन्यात. हे पहा, हा हा <laughs> हे पहा मित्रांनो, पुढच्या महिन्यात येतील शेंगा या तुरीच्या. हे पहा कसा आहे कापूस, पांढरा शुभ्र. हे पहा मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? कोणत्या पक्ष्यांचा आवाज आहे हा? हे पहा, हे इथं झाडावर बसले लिंबाच्या.
येतोय का पक्ष्यांचा आवाज? कमेंटमध्ये सांगा कोणत्या पक्षाचा आवाज आहे हा. हे पहा, हे तर लिंबाचं झाड आहे, ह्या झाडावर बसलेत बा. हे लिंबाच्या झाडावर बसले पक्षी. येतोय का ऐकू पक्ष्यांचा आवाज? कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कोणता पक्षी असेल तर. हे पहा, हे अजूनही ढगाळ वातावरण आहे मित्रांनो. हे पहा, दिसतंय का ढगाळ वातावरण पूर्ण? काल पाऊस झाला थोडा इकडे, आज बी आभाळ आले, आज बी पाऊस येईल वाटतंय बहुतेक. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.